मौज दिवाळी अंक 2020. माटु मकेना किमाव. लेखक Shirang Bhagwat. ही गोष्ट आहे माटू आणि मकेनाची, एका बापलेकीची. मी ज्या मोंबासाच्या हॉटेलमध्ये नोकरी केली त्या हॉटेलमध्येच माझी या दोघांशी भेट झाली. तिथे नोकरी करत ही दोघंही. मी हॉटेलमध्ये रुजू झालो त्यानंतर पहिल्या काही दिवसातच झाली माझी दोघांशीही ओळख. ही दोघं एकमेकांशी बापलेकीच्या नात्यानं जोडलेली आहेत हे मला कोणी सांगितलं नाही आणि मला ते आधीपासून माहीत असायचं काही कारणही नव्हतं. ती दोघं एकमेकांपेक्षा प्रत्येक बाबतीत एवढी वेगळी होती की त्यांच्या एकमेकांशी असलेल्या नात्याची शंका कुणालाही आली नसती. माटू कागदोपत्री माझ्यापेक्षा वरिष्ठ हुद्द्यावर काम करत असे, तर मकेना किचनमध्ये माझ्या हाताखाली एक शेफ म्हणून काम करत असे. दिसायला, वागायला, बोलायला प्रत्येक बाबतीत या दोनही व्यक्ती एवढ्या वेगवेगळ्या होत्या की त्या दोघांचं एकमेकांशी काही दूरचंही नातं असेल अशी शंका कुणाला येऊ शकली नसती. त्या दोघांनीही कधी आपसातल्या नात्याचा सुरुवातीला माझ्याजवळ उल्लेख केल्याचं माझ्या स्मरणात नाही. आणि मुख्य म्हणजे इतक्या जवळचं नातं असल्यासारखं ते कधी इतरांसमोर वागलेही नाहीत. सतत एकमेकांबद्दल असलेलं वैर कपाळावर घेऊन वावरत ते. दोघांशीही माझी झालेली पहिली भेट मात्र लक्षात राहण्याजोगी होती. मोंबासातील हॉटेलमध्ये मी ज्या दिवशी रुजू झालो त्याच दिवशी सकाळी हॉटेलचे General मॅनेजर क्लोहेंनी माझं सकाळच्या मीटिंगमध्ये औपचारिक स्वागत केलं आणि सर्व विभागीय प्रमुखांशी ओळख करून दिली. त्यानंतर त्यांनी HR manager Mwangi किबाकीला मला पूर्ण हॉटेलमध्ये फिरवून सगळ्या विभागांची ओळख करून देण्याची विनंती केली. उंच सडसडीत बांध्याचा म्वांगी साधारण 35-40चा असावा. मीटिंगमध्ये अत्यंत मुद्देसूद आणि आत्मविश्वासानं बोलणाऱ्या म्वांगीच्या बोलण्याला एक प्रकारचा ब्रिटिश बाज होता. इतर केनियन लोकांप्रमाणे त्याच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारचं अवघडलेपण नव्हतं. वरिष्ठांशी सुद्धा थेट डोळ्यात बघून बोलण्याची त्याची सवय इतर केनियन लोकांपेक्षा मला वेगळी वाटली. आम्ही मीटिंगमधनं बाहेर पडलो आणि सर्वप्रथम त्याच्या ऑफिसमध्ये एका कॉफीच्या कपावर त्यानं मला हॉटेलबद्दल जुजबी माहिती दिली. मग आम्ही हॉटेलच्या टूरवर निघालो. त्या हॉटेलच्या प्रशस्त परिसरात फिरता फिरता माझ्या लक्षात आलं की म्वांगीला एकंदरीतच बोलायला आवडतं.
त्याचं बोलणं थोडंसं अघळपघळ असलं तरी त्यात तर्कसंगती होती. आजच कामावर रुजू झालेल्या एका नव्या शेफला कामाच्या निमित्तानं भविष्यात कुठल्या माहितीची आवश्यकता असेल, त्याला साधारण कशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जायला लागेल याचा त्यानं सारासार विचार केला होता. एक एक करून त्यानं मला सर्व विभाग दाखवले. विविध विभागामधील प्रचलित कार्यप्रणालींबरोबरच त्यानं त्या त्या विभागात काम करणाऱ्या माणसांशी ओळख करून दिली. भविष्यात कामादरम्यान माझा कुणाशी संबंध येईल त्याचीही माहिती तो मला देत होता. साधारण सगळ्या विभागात जाऊन झाल्यानंतर आम्ही सर्व ऑफिसेसपासून दूर इमारतीच्या दुसऱ्या टोकाच्या दिशेनं चालायला सुरुवात केली. शेफ, आपल्या इतक्या वेळ चाललेल्या हॉटेलच्या फेरीत आपण इतक्या माणसांना भेटलो आहोत की तुला अजून काही माणसांना भेटायचा कंटाळा आला असेल, पण आता अजून फक्त एक भेट बाकी आहे. ती उरकली की मी तुला किचनमध्ये सोडीन आणि आपण दोघंही आपापल्या कामाला लागायला मोकळे. चालता चालता म्वांगीनं मला माहिती दिली आणि तो मोकळेपणानं हसला. मीही त्याच्या हसण्याला मनापासून प्रतिसाद दिला. सकाळी सकाळी त्या 35-40 एकरच्या हॉटेलभर फिरून मलाही तसा कंटाळा आला होता. बोलता बोलता आम्ही एका केबिनच्या दरवाजापाशी येऊन थांबलो. म्वांगीनं दरवाजाच्या पाटीवरील नाव वाचलं, श्री माटू किमाव, हॉटेल मॅनेजर. ती पाटी मी जरा पुन्हा वाचली, कारण पाटीवरच्या नावापेक्षा मला
Sample complete. Ready to continue?